ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राजीनामा दिलाच, धनंजय मुंडेंचा पाय नेमका कसा खोलात गेला? आरोपींचा ए टू झेड कार्यक्रम अखेर समोर. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिला. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं होत होती. सोमवारी संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालं. त्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. धनंजय मुंडे यांनी ट्विट करत राजीनाम्याची घोषणा केली. मात्र त्या ट्विटमध्ये त्यांनी राजीनामा प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असल्याचं सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी दोन महिन्यांपासून होत आहे. या दोन महिन्यात धनंजय मुंडे कसे अडचणीत आले आणि नेमकं काय काय घडलं हे जाऊन जाणून घेऊयात. वाल्मिक कराड निकटवर्तीय असल्याचं स्वतः धनंजय मुंडे यांनी मान्य केलं होतं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्रित असलेल्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भातील पुरावे अंजली दमानिया यांनी माध्यमांना दिले. व्यंकटेश्वरा या साखर कारखान्यात मुंडे कराड यांची भागीदारी. मंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारशीवरूनच लाडकी बहीण योजनेच्या समितीवर कराडचे अध्यक्ष म्हणून निवड. पंकजा मुंडे यांनी दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरून वाल्मिक कराड वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडे यांचे पान हलत नाही असा उल्लेख करणे. बारा डिसेंबर रोजी गोपीनाथ गडावरील कार्यक्रमात अशा घटना केवळ बीड जिल्ह्यातच घडतात का, असा सवाल मुंडेंनी उपस्थित केला होता. आरोप असताना देखील पंधरा डिसेंबर रोजी धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावर वर्णी लागली. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून सरेंडर होईपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप. सरेंडर होत असताना व्ही I P गाडीमधून सीआयडी ऑफिसमध्ये सोडले. वाल्मिक कराडच्या नावावर कोट्यवधीची संपत्ती आणि त्याचे कनेक्शन मंत्री मुंडे यांच्याशी असल्याचा दावा. धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडला पालकमंत्रीपद आणि मंत्रीपद भाड्यानं दिलं असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केला. कृषी विभागातील बदली घोटाळ्यात वाल्मिक कराड यांच्याकडून प्रक्रिया पूर्ण करून घ्या, यात पुराव्यासह सुरेश धस यांनी मांडले होते. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी स्वपक्षीयातूनच विरोध दर्शवण्यात आला. यात प्रामुख्याने प्रकाश सोळंके यांनी राजीनाम्याची मागणी केली. खासदार सुप्रिया सुळे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया यांनी राजीनाम्याची मागणी कायम ठेवली. करुणा शर्मा मुंडे यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालयात वाल्मिक कराड यांनी मारहाण केली असा आरोप करण्यात आला. करुणा मुंडे यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या विरोधात गंभीर आरोप देखील करण्यात आले. परळीमधील अवैध धंद्यांना पाठबळ कोणाचे यावरून विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील आमदारांचा धनंजय मुंडे यांच्याकडे निशाणा.
राख वाळू माफिया, बीडमधील पोलीस दलाचे वाल्मिक कराड यांच्या संदर्भात संबंध आणि त्यावरून बीडच्या पोलीस दलाचा आका कोण असा आरोप करण्यात आला. कृषी विभागातील तीनशे कोटीच्या खरेदी घोटाळ्यावरून धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप. पीक विम्यातील घोटाळ्यात परळी हब असल्याचा विरोधकांचा आरोप. परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणात आरोपी पकडण्यात व राजकीय दबाव असल्याचा मुंडे कुटुंबाचा आरोप. परळीमधील जमीन खरेदीमध्ये सारंगी महाजन यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले गंभीर आरोप. हार्वेस्टर घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव. खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या शासकीय शासकीय सातपुडा बंगल्यावर पवनचक्की कंपनीची बैठक. विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्याला मारहाण व उमेदवाराला धक्काबुक्की. धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या या गंभीर आरोपामुळे धनंजय मुंडे यांचा पाय खोलात गेला.